सांग.
हम्म.
नमस्कार, इंदिरा भाऊ नैसर्गिक शेतीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, फेसबुक पेजला फॉलो करा. पाहू शकता हे वेस्ट डिकम्पोजर आहे. जवळजवळ सात दिवस झालेले आहेत. सात दिवसापूर्वी आपण हे तयार केलं होतं. हे पाहू शकता, जवळून दाखवा, हे जवळ. हे अशा पद्धतीनं सात दिवसानंतर वेस्ट डिकम्पोजर आपलं तयार झालं. दाखव इकडं जवळ असं याच्यात धर. अशा पद्धतीने तयार झालेले आहे. तर याचे आता फायदे काय आहेत? वेस्ट डिकम्पोजर म्हणजे आपले जे काही वेस्ट असतं, समोर पाहू शकता ढीग, त्या ढिगावर इथे तुरीचा वेस्ट जे आहे, तुरीचा आपलं पाट्यात असतं, तुरीचा पाला किंवा कापसाचा पाला नाख्या न घेता तर ते टाकलेलं आहे. त्याच्यावर आपलं जे घरातील भाजीपाल्याचे असे अवशेष असतात, आता हे याला बी लागले, हे अशा अवशेष असतात, त्याच्या काड्या अशा, हे चुक्याचं पाणी अशा अशा आपण निसून जर अशा काड्या टाकतो, ते काड्या जरी त्याच्यावर टाकल्या आणि त्याच्यावर हे जर प्रक्रिया केली तर वेस्ट आपलं बरोबर तीस पस्तीस दिवसांनी याचं खत तयार होऊ शकतं. त्याच्यामुळे वेस्ट जे कंपोजर आम्ही तयार केलं आहे. ऑनलाईन मागितलं होतं फ्लिपकार्टवरून. साधारणपणे एक बाटली शंभर रुपयाला आहे. पस्तीस ग्रॅमची एक बाटली शंभर रुपयाला, अशी चार बाटल्या मागितलेलं. त्याचं सात दिवस कल्चर ठेवलं, त्याच्यात दोन किलो गूळ टाकला आणि हे तयार केलं आणि शंभर लिटर पाणी टाकलं अशा पद्धतीने. आणि आता हे आपल्याला त्या वेस्टवर टाकून द्यायचं आहे. आपल्याला सुरुवातीला एक मग घ्यावं लागेल.
ते नाही खाल्लं जाईल. ते फक्त ते साधं असं पुरण, ते पुरण सुद्धा नाही खात नाही. ते कसं पण पाहिजे.
बादली भरता येत नाही आपल्याला, आपण वेस्ट तयार करतो.
उचलतो.
दररोज याला हलवण्यात आलं होतं. सर्व आपल्याला आता हे साधारणपणे चार मग घेतले, सर्व आपल्याला ह्या वेस्टवर टाकायचं आहे. आता दररोज त्याला हलवणं लागतं. असं जरी आपण सावरलं आता याचं वेस्ट घालू.
तरी पण येतच नाही, कधी हालच नाही.
सगळंच टाकायचं का रे बजू? बजू
आमच्या कपड्यावर येईन बरं का, बरं मिरच्यावर येईन इकडं.
नाही नाही
हम्म.
अजून लागले आपल्याला, कारण ढीग खूप आहे. नाही नाही
माझ्या घरी येईन बरं का. मी आता स्नान संध्या किती सूर्य स्नान.
थोडं लांबूनच काढू.
चालू चालू.
हां,
हम्म. त्याचं तर अरे
नाही दिसत नाही आहे.
झारी पाहिजे तरी त्याला.
हम्म?
झारी झारी.
झाली नाही ना. तर अशा पद्धतीने ह्या ढिगावर आता हे ढीग आपल्याला अं, जसं कुजेल तसं आपल्याला व्हिडिओचे अपडेट देण्यात येते.
मस्त बसला.
साधारणपणे तीस दिवसानंतर याचं खत तयार होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल बेल आयकॉन दाबा, आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.